नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कोकणातील किंवा गोव्याकडील एक पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे पित्तशामक अशी सोलकढी. आता सोलकढीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हा आहे 2 वाटी खोवलेला ओला नारळ, हे आहे 1 चमचा जिरं, हे मीठ आणि ही 5-6 आमसुलं पाण्यात भिजत ठेवली आहे आणि याचा रस आपण आता वापरणार आहोत. पण त्याच्याऐवजी हे असं आगळ पण मिळतं, म्हणजे आमसुलाचा रस असतो, तर ते पण तुम्ही असलं तर वापरू शकता. यात आपण आलं, लसूण, मिरची पण वाटताना घालू शकतो, पण उपासाला आपण हे एवढंच घालून करतो. आता हे खोबरं आपण मिक्सरमध्ये घालून वाटून घेणार आहोत. त्याचं आता आपल्याला दूध काढायचं आहे. ह्याच्यात थोडंसं कोमट पाणी घालूया, म्हणजे रस चांगला निघतो. आता हे आपण फिरवून घेऊया. आता हे आपलं खोबरं वाटलं आहे, ते आता आपण चाळणीमध्ये घालून गाळून घेऊया. हे आता घट्ट दूध निघालं आहे. आता हा जो चोथा उरला आहे हा परत आपण एकदा मिक्सरमध्ये घालून पाणी घालून परत एकदा पातळ दूध निघेल ते काढूया. वाटतानाच आपण ह्याच्यात जिरं पण वाटूया ह्याच्याबरोबर. आणि एरवी जिरं नाही, तुमच्याकडे जिरेपूड असेल तर ती पण नंतर घातली तरी चालू शकते. आता ह्याच्यात परत आपण पाणी घालूया. आता वाटून घेऊया. आता हे आपण जिरं घालून परत एकदा वाटलंय.
आता या चोथ्यामध्ये काही नाही आहे, हा चोथा आता आपण टाकून द्यायचा, ह्यातलं सगळं दूध निघालं आहे. आता हे दूध आपलं काढून झालं आहे. आता आपण ही जी आमसुलं भिजत ठेवली होती तर ती आता थोडीशी अशी कोळून घेऊया आणि ती त्याचा रस त्याच्यामध्ये घालूया, गाळून घेऊया. आता ह्याच्यातच आपण मीठ घालूया. सोलकढी ही थंड असती, तर त्यामुळे गोव्यात किंवा कोकणामध्ये उन्हाळ्यामध्ये ही अगदी रोज करतात आणि ही पचायला पण हलकी असते. तर जेवणामध्ये ही केव्हाही घेतली तरी चालते, जेवायच्या आधी, जेवायच्यामध्ये भाताबरोबर किंवा जेवणानंतर पण घेतली तरी चालते. ही आता आपली सोलकढी तयार झाली आहे. याचा रंग पण किती छान आला आहे. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालायची आहे आणि ही कढी मधुमेहींसाठी सुद्धा चांगली असते किंवा कोलेस्ट्रॉल पण ह्याच्याने नियंत्रणात राहतं, वजन कमी व्हायला, पोट कमी व्हायला पण याचा उपयोग होतो. ही आता आपली सोलकढी छान तयार झाली आहे आणि ह्याच्यात आपण आता कोथिंबीर पण घातली आहे. ही सोलकढी तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.